नंदुरबार जिल्ह्यातील चार विधानसभेची आकडेवारी आपल्या हाती आलेली आहे. प्राथमिक अंदाज आहे, अक्कलकुवा धडगाव मतदारसंघामध्ये 700 मतांनी काँग्रेस उमेदवार के.सी. पाडवी आघाडीवर आहेत. शहाद्यामध्ये 10,000 मतांनी भाजपाचे उमेदवार राजेश पाडवी आघाडीवर आहेत. नंदुरबारमध्ये आमदार तथा आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित आघाडीवर आहे. नवापूरमध्ये मात्र थोडा बदल झालेला आहे. नवापूरमध्ये अपक्ष उमेदवार शरद गावित यांनी सहाव्या फेरीमध्ये आघाडी घेतलेली आहे. एकूणच नवापूर विधानसभेची सहाव्या फेरीची आकडेवारी पाहिली असता भरत गावित यांना 399 मतं मिळालेली आहेत. काँग्रेस उमेदवार शिरीषकुमार नाईक यांना 3371 मतं मिळालेली आहेत. अपक्ष उमेदवार शरद गावित यांना 5750 मतं मिळालेली आहेत. सहाव्या फेरीमध्ये अपक्ष उमेदवार शरद गावित यांनी 2949 मतांची आघाडी घेतलेली आहे. आतापर्यंत सहा फेरीमध्ये एकूण तिन्ही उमेदवारांना मिळालेली मते अशी: भरत गावित 8884, शिरीषकुमार नाईक 22,848, शरद गावित 25,997 अशी ही मतं मिळालेली आहे. सातव्या फेरीचा अपडेट तुम्हाला लवकरच देतो. निलेश पाटील, Navapur Express News, Navapur.